हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर बड्डे वगैरे झाला आहे, तर मी तुम्हाला गिफ्ट वगैरे आलेले ते पण ते सुद्धा दाखवलं, चांदीचं दाखवलं, सोन्याचं दाखवलं, कपडे दाखवले. त्यानंतर आता इथं म्हणजे त्याच दिवशी आवरून वगैरे आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर त्याच दिवशी ना म्हणजे उद्यापासून चिकन वगैरे खायचं नव्हतं, तर त्याच्यामुळे आजच मम्मीनी ताईसाठी चिकन आणलं होतं, आमच्यासाठी मच्छी. मग जावई हे बोलले की मला मच्छी खायची, त्यामुळे त्यांच्यासाठी मच्छी आणि कालवण वगैरे झालं. मम्मीने सगळा स्वयंपाक वगैरे बनवते गरमागरम आणि आम्ही बसलेलो आहे जेवायला मस्तपैकी. तर जायची तयारी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जायची तयारी दिसणार आहे पूर्णपणे, गप्पा वगैरे. आणि त्यानंतर मग आज लवकर लवकर जायचं होतं, पण मी म्हटलं की तुम्ही कसं लेट आणलं मला तिकडून, तसं मी पण इकडून माझ्या घरून लेट निघणार आहे, उशीर झाला तर झाला. तुम्ही कसं म्हटले की नाही आपल्याला गाड्या भेटतील गाड्या भेटतील, तसं बारामतीवरनं पण छान चांगल्या गाड्या भेटत असतात. त्याच्यामुळं मग जेवण वगैरे करून दुपारी आम्ही निघालो होतो, कारण दुपारच्या गाड्या असतात आणि रविवार असल्यामुळे भरपूर गाड्यांना लेट वगैरे असतात. त्याच्यामुळं मग म्हटलं की घाईघाई करायलाच नको, निवांत जाऊया. आणि त्याच्यामुळं मस्तपैकी आम्ही जेवतोय तिघीजणी. ह्यांचं जेवण वगैरे झालं, मुलांचं पण जेवण झालं, निवांतपणे कैकी जेवण झाल्यावर निघायचं.
स्टोन कुठे आहे ग?
चलो हम चलते हैं.
तू वगैरे येणार नाही?
पिलू बाय.
बाय. काय करू? ये की.
पिलू
तिला गरज नाही का थोडंसं?
पिलू बाय.
माझं स्टोन बाजारचं कुठे गेलं?
माझं पिलू झोपलं ग बाई, माझं शोकलो.
नाही, मी येते परत माघारी. मग आता नंतर गेल्यावर मग येऊच ना परत. मग डायरेक्ट सकाळचे लवकर.
चला आता आम्ही चाललेलो आहे.
हाय का नाही? आकाश गेला की लगेच ये. मग आपल्याला जायला तिकडून आवरूनच ये.
बाय कुंकू घेतील लावायला.
आणि पोराला शाळेत शाळा सोडून शाळा स्कूलला गेला.
माझ्या हात भरलाय खरकट झालं. <coughs>
आमच्यात मेसेज आलाय की
काय
उद्या परत आहे तिला.
उद्या स्पर्धा आहे त्याची बेडगुड्याची, सगळ्यांनी स्कूलमध्ये पाठवा. किती वाजता सुटते शाळा तुझी?
परवा काय?
1 वाजता.
ए लेकरा काय कळत.
हा 1 वाजता शाळेत सोडून आणून तर आपल्या आंघोळ बिंघोळ चल जेवण. हा ना, मग काय म्हणते लवकर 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 म्हणजे इथून आहे ना 1-1.5 वाजता निघायचं.
चला ताईला पण जायचंय उद्या.
7:45 जाते.
जा ताई सांभाळून. काय आम्ही जाऊ का सांभाळून?
हा. जाऊ. तुला पाणी आहे का? हाय.
Bye bye.
Bye.
आता कधी?
आता डायरेक्ट उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात. तू येणार ना?
बघू, तुम्ही आल्या येईन मग.
आहे ग हा तर म्हटलं बघू.
जा मग. आली लगेच एक दिवसासाठी का होईना आली.
Bye bye.
Bye.
जाऊ का?
लवकर या.
कधी कधी येऊ सांगे
कधी म्हणजे उद्या या, उद्या लवकर या.
मग जाऊ का नको आता?
नको, राहू द्या.
उद्या यायचं म्हणल्यावर. चला जाऊ का मग? नने जाऊ का?
बाय.
आम्ही चाय यो.
जा नीट जा.
छान दिसायला लागले आता.
हे जेव. बघ किती छान दिसते.
हा चला झालं.
माझं स्टोन कुठं आहे?
एक एक टिपका खाती काय?
कोण? ए चल वेदू, घेतलं तुझं सगळं. ओ, तुमचं घड्याळ सापडलं का? कुठे गेले? कुठं होतं? आ?
भेटलं तिथंच होतं.
हा, चला मग.
तुझ्या डोळ्या डोळ्या.
काय?
तो का चालले ग बिचाऱ्या.
बाळा, मी चाललं जाऊ, मी जाऊ, मी जाऊ.
चल बाय, ठेवते जेवण.
मी जाऊ का?
हा म्हण, हा हा हा.
मी जाऊ.
पोरगा चालू आहे.
जा.
आणखी हो किती ठेवलंय हो.
मी जाऊ का म्हणते त्याच्या.
मांजराला हाणायचंय तिला. हो तर आतुला काय बोल की आतुला.
आग तुला नाही बोलत ती, ती नाही बोलत.
आता परत कधी येताना आत्या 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 आत्या.
आत्या आत्या.
ते कुत्र्याच हाणायचंय तिला. हो काय का लय कुत्रा हाणणार. लय कुत्रा हाणणार पडली बाई माझ्या हातावर पाणी टाकलं.
लय छोटस
लय लाल लाल होते.
हा, मला पण नाही, मला तर
येड्या मासे या.
हा, आता हेच येतं.
अगं, कुठं सरकते?
बस का, बाय बाय.
Bye bye.
चिंगी निंगी निंगी.
मम्मीला, मम्मीला.
तर ना ताई कुठे गेली?
ते स्टोन बघ.
रिदा.
किती वेळा आत्या म्हणशील? अहो आत्या, मी दोन वेळा आत्या म्हणलं आणि दोन वेळा आत्या म्हणलं.
आत्या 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 आत्या.
जेवायचं नाही.
आत्या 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 आत्या.
त्या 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 चप्पल आते.
चप्पल हाते. हा कुंकू कसला भारी दिसतो.
अरे वा.
लय भारी दिसतो.
तिला टिकली कशी दिसत टिकली?
ती लक्ष्मी आहे.
तिला टिकली कशी दिसते?
भगवान शिकली लागली तिला.
हा.
दिसली का नाही बाई माझी?
अगं म्हणून तुम्ही काही करता म्हणून तिला दिसत होती.
वेदांत.
दुष्ट काढत नाहीत आम्ही.
काही करा नाही करा.
प्रणू काय म्हणतो?
ए येदान दादा, ए येदान दादा.
अरे
ए, सोना, चल.
फोन.
तू बसतो का?
बसून घे, नंतर
बरं, बस.
ठेवून दे फोन, आम्ही चाललोय.
मोबाईल मी घेऊन जाणार.
बाबू, माणसांना जाय बोल ना रे राजा. जाऊ, काळजी घ्या, जा.
दे फोन.
एकामेकाला टेन्शन देऊ नका, काय नका, ठीक का?
तर आता सगळं गप्पा वगैरे मारून झालेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे. तर मम्मी सांगत होती व्यवस्थित राहा, एकमेकांना टेन्शन वगैरे काही देऊ नका. तर हे आमचं चाललं होतं बोलणं.
बोलण्याचं चढ
ते ती लाव की. बघ ती तोंड करते अशी.
लाव ना थोडी.
तर नुसतं लावायचं, चिटकवायचं.
मी कसं जाऊ?
नमस्कार.
ती मामांकडे बघते काय म्हणते.
जय भीम म्हणा.
जय भीम.
जय भीम.
मामा, तुम्ही असं करा की छान.
जय भीम.
छान आहे बाबा, छान.
लांबून जाणार, लांबून जाणार, काय अर्ध.
छान आता टाटा टाटा.
मामा म्हण, मामा म्हण, मामा.
टाटा. मामा म्हणते किती मामा.
आता डायरेक्ट उन्हाळ्यात मामा.
तवर परत विसरलो.
उन्हाळ्यात enjoy करायला.
चालत ये, चालून तवर आम्ही चालत जाऊ सगळ्या.
मामा, उन्हाळ्यात या, आपण एन्जॉय करू, फिरायला जाऊ म्हणून.
म्हणून आम्ही तर चालू.
इकडं.
चालू.
एवढं आल्यावर फोन करायला सांगतो.
चला.
चला आणि बघू किती चार्ज झाले बॅग घेऊन.